आज आपण आहोत शुभज्योत रेसिपीची ज्या किचनमधून सुरुवात झाली होती परत एकदा त्याच किचनमध्ये. मधल्या काही दिवसांसाठी मी दुसरीकडे शिफ्ट झाली होती, तिथल्या किचनमधल्या रेसिपीज तुम्ही नेहमी बघत होता. आता परत एकदा आपण याच किचनमधल्या रेसिपीज बघणार आहोत. चला जुन्या किचनची नव्याने सुरुवात करूयात. नवीन सुरुवात म्हटलं की गोडाचा पदार्थ तर हवाच. यासाठी आपला प्रसादाचा शिरा यापेक्षा बेस्ट पदार्थ काय असेल बरं. चला हा प्रसादाचा शिरा अगदी परफेक्ट अशा सव्वा कपच्या प्रमाणामध्ये कसा बनवायचा हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याचबरोबर केळं कोणत्या स्टेजला घालायचं, तो कशा पद्धतीने भाजला गेला पाहिजे याच्या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्सही सांगणार आहे. लागणारं साहित्य आणि कृती बघूयात. गॅसवरती कढई छानपैकी गरम करून घेतली तर यामध्ये घालायचं आहे सव्वा कप रवा. हा मी बारीक रवा घेतला आहे, मोठा रवा घेतला तरीही चालेल, परंतु मी इथे बारीक रवा घेतला आहे. सव्वा कप रवा आहे, त्याच प्रमाणामध्ये सव्वा कप तूप घालायचे. आता इथे मी तूप न वितळता घेतले त्यामुळे ते मी एक कप घेतले. हे तूप जर तुम्ही वितळून घ्याल तर ते परफेक्ट असं सव्वा कप होतं, परंतु जर न वितळता घेत असाल तर एक कप घ्या. आता रवा आपल्याला तुपामध्ये छानपैकी भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला तुम्ही तूप घालून तूप गरम करून त्यामध्येही रवा घालू शकता, परंतु मी रवा अगोदर घातला आहे आणि त्यानंतर तूप घातले, कारण दोन्ही छान एकजीव होतं आणि बा भाजायला देखील छानपैकी मदत होते. जसजसं तूप वितळत जातं तसतसं ते रव्यामध्ये छान एकजीव होत जातं. चला तर छानपैकी रवा आपण ह्याच्यावरती अगदी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेणार आहोत. जेवढा तुमचा रवा छान भाजलेला असेल तेवढा तुमच्या शिऱ्याला चव छान येणार आहे. त्यामुळे रवा भाजताना नेहमी गॅस लो ठेवायचा आहे, अगदी कमी ठेवायचा आहे आणि कमी आचेवरती रवा आपल्याला एकसारखा ढवळत ढवळत भाजून घ्यायचा आहे. जर तुम्ही रवा असाच भाजायला सोडला तर तो खालून करपू शकतो, त्यामुळे कंटिन्युअसली भाजत राहा. तूप छानपैकी वितळले गेले त्यामुळे छान त्याला अशी पातळ अशी कन्सिस्टन्सी आली आहे. रवा आपला भाजला जाते तोपर्यंत आपण इथे केळं घेऊयात. छानपैकी पिकलेलं केळं घ्या. मला आज बाजारामध्ये पिकलेलं केळं भे भेटलं नाही, त्यामुळे थोडंसं दाटसर असं माझं हे केळं होतं. यामध्ये मी सव्वा कपसाठी अर्धा केळं घालणार आहे. आता केळं इथे मी छानपैकी चिरून घेतलं आहे. जर तुमचं पिकलेलं केळं असेल तर इतकं छान मॅश होतं की त्याला जास्त चिरायचीही गरज पडत नाही. अगदी ओबडधोबड असे तुकडे करून घातलं तरीही छान ते मिक्स होऊन जातं. पण मी हे थोडंसं कडक होतं त्यामुळे त्याचे तुकडे करून घेतले. आता रवा परत एकदा भाजून घेऊयात. इकडे कडेला मी दूधही गरम करायला ठेवले. तुम्ही यामध्ये दूध किंवा पाणी काहीही ॲड करू शकता. मी इथे दूध ॲड करते. रवा तुम्ही बघू शकता किती सुंदर भाजला गेला आहे, अगदी खव्यासारखा ब्राऊन कलरवरती त्याला मी भाजून घेतला आहे. आता यामध्ये थोडं थोडं करत दूध ॲड करायचं आहे. इथं टोटल मला दीड कप दूध लागलं आहे. दूध तुम्हाला तुम्हाला रवा ज्या प्रमाणामध्ये मौसूद आवडतो त्या प्रमाणानुसार कमी जास्त लागू शकतं. चला दूध घालून झालं की रवा छान एकसारखा मिक्स करत राहायचा. या स्टेजला आपण यामध्ये केळंही घालून घ्यायचे. रवा छानपैकी गरम दुधामध्ये मिक्स होत असतानाच केळं घातल्यामुळे केळं देखील छान रव्यामध्ये एकजीव होऊन जायला मदत होते.
रवा आणि केळं छानपैकी मिक्स करून झालं की यामध्ये घालायचे आता शेवटी सव्वा कप साखर. सव्वा कप साखर घातल्यानंतर छानपैकी हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये वेलची पूडही घालायची आहे. मी केळ घातल्यानंतर लगेच वेलची पूड घातली होती, व्हिडिओमध्ये दाखवायचं राहून गेलं. तुम्ही आवर्जून वेलची पूड घाला, एक अर्धा चमचा वेलची पूड अगदी परफेक्ट अशी आहे. चला आता छानपैकी साखर यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. साखर घातल्यानंतर रवा छान मेल्ट व्हायला सुरुवात होते आणि एक पाच मिनटं याला आपण वाफही देणार आहोत. साखर दोन मिनटं छान मिक्स करून घ्यायचे आणि त्यावरती झाकण ठेवून एक पाच मिनटं फक्त एक वाफ द्यायची. गॅस अगदी लो ठेवायचा आहे. लो गॅसवरती एक पाच मिनटं वाफ देऊन घ्यायची. वाफ देऊन झाल्यानंतरही एक दोन मिनटं छानपैकी रवा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. केळं जर तुम्हाला वाटलं की थोडंसं मोठं राहिलं आहे तर ते अशा पद्धतीने उलटण्याच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचे. त्यासाठी मऊसूत केळं घ्या, अगदी छानपैकी ते मॅश होऊन जातं. मऊ लुसलुशीत असा आपला हा प्रसादाचा शिरा इथे तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा त्याला रंगही आला आहे. जेवढा तुम्ही रवा छानपैकी भाजून घ्याल तेवढा तुमच्या रव्याला छान खमंगपणा येणार आहे. त्यामुळे रवा तुपावरती भाजत असताना अजिबातही घाई करायची नाही आहे. त्याला शांतपणे अगदी कमी गॅसवरती कमी आचेवरती भाजून घ्यायचं आहे. आता हा आपण सर्व करून घेऊयात. तर एका वाटीमध्ये खाली मी दोन काजू ठेवलेत. काजू त्या आधी वाटीला मी पाण्याचा हात लावून घेतला होता, ज्यामुळे शिरा आपला छानपैकी डिमोल्ड होईल. अगदी परफेक्ट अशी आपली ही प्रसादाची शिऱ्याची मुदी तयार झाली आहे. तुम्ही देखील हा प्रसादाचा शिरा या सणासुदीच्या दिवसात एकदा नक्की ट्राय करा आणि कसा वाटला हा प्रसादाचा शिरा हे देखील मला कमेंट सेक्शनमध्ये स नक्की सांगा. चॅनलला जर आपल्या आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण या किचनमधल्या नवनवीन रेसिपी मी नेहमी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.